नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज आपल्या mukhymantri Majhi bahin लाडकी योजनेच्या अंतर्गत ज्या काही तुमच्या कमेंट होत्या, हा नंबर पात्र यादीत नाही किंवा ओ टी पी येत नाही, ई के वाय सी होत नाही, अंगणवाडी सेविकांकडे जे आपल्याला डॉक्युमेंट द्यायला सांगितलेले आहे, दुसऱ्या आधारकार्ड जे आपल्या महिलांकडे दुसरं आधारकार्ड नाही तर जे डॉक्युमेंट द्यायला सांगितलेले आहेत, पतीचा मृत्यू दा-, दाखला किंवा वडिलांचा मृत्यू दाखला किंवा डिवोर्सचे डॉक्युमेंट, तर हे सगळं जे द्यायला सांगितलेलं आहे त्या संदर्भात सुद्धा मी आता लाईव्ह घेतली आणि आज सगळ्या प्रश्नांची तुमचे उत्तर दिलेले आहेत. त्यातच मी पी एम किसान योजनेसंदर्भात पण बोललेली आहे, तर नक्कीच ती लाईव्ह पहा, त्याच्यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला काही अडचण येत असेल, e के वाय सी होत नसेल, पात्र यादीत नाव नाही असं येत असेल आणि ओ टी पी येत नसेल तर काय करायचं आहे या संदर्भात कुठल्याही अडचणी असतील, mukhymantri Majhi bahin लाडकी योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे आपलं Manisha Dhumal official, जे तुमच्या सर्व प्रश्नांवर उत्तरं देतं आणि तुमचे सर्व ज्या काही अडचणी असतील आपल्या या योजनेच्या अंतर्गत त्या सगळ्या सॉल्व्ह करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि बऱ्याच महिलांना हप्ता सुद्धा येत नव्हता, पण आपल्या मार्गदर्शनाखाली त्यांना आता हप्ता यायला सुरुवात झालेला आहे. फक्त अट एक आहे की तुम्ही निकषामध्ये बसला पाहिजे योजनेच्या, बास, बाकी काहीच नाही. तर तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या कमेंट मला ती लाईव्ह पहा अगोदर आणि मग मला कमेंट करा. भेटू परत, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.